नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आज आहे सॅटर्डे आणि आज आरविशच्या शाळेमध्ये आहे आषाढी एकादशीचं सेलिब्रेशन. त्यामुळे मग त्याला छान तयार केलं आहे, तुम्हाला पण दाखवते. आणि त्याला आता शाळेत, तर आरविशला शाळेत सोडवण्यासाठी जाणार आहोत मी आणि विशाल. आणि माझी आज ऑफिसची सुट्टी आहे, कारण लास्ट संडे वर्किंग होतं, त्यामुळे मग हा संडे सुट्टी आहे आम्हाला. सॅटर्डे संडे असं दोन सुट्ट्या भेटल्यात आणि विशालला पण ऑलरेडी सुट्टी आहे. तर तुम्हाला आरविशचा पूर्ण लुक दाखवते, आरविश कसा दिसतोय ते. थांबा. हा, तुम्ही इकडे आरविशला बघू शकता. हळूहळू कॅमेरा फिरवा ना, हळूहळू जरा हळू. इकडे तुम्ही आरविशला बघू शकता. आयुष, असं कर, विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल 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 विठ्ठल.
हाय कर आरवी सर्वांना. हाय, तू वारकरी बनलाय आज.
तू छोटा वारकरी आहे? बोल, हो मी छोटा वारकरी आहे बोल. असं कर, सर्वांना नमस्कार बोल. नमस्कार करा सर्वांना, नमस्कार करा. हात जोडा पहिले, असं नीट हात जोडा बाबू, असं करा, नमस्कार. तर अशी आरवीची तयारी झाली आहे आणि आता त्याला शाळेत घेऊन जाते सोडवण्यासाठी. चला मग नंतर बोलेल तुमच्यासोबत. आरविशला सोडून आलोय आणि सगळे लहान लहान मुलांनी नऊवारी वगैरे एवढे भारी दिसत होते, पण मग विशाल बोलले व्हिडिओ घे, पण मी नाही घेतला. म्हटलं जाऊ दे, काही जण आवडतं, काही नाही आवडत, त्यांचे लहान मुलं आहेत, सेफ्टी पण महत्त्वाची, त्यासाठी मग व्हिडिओ काही घेतला नाही. पण खूप छान दिसत होते सगळेच, खूप छान दिसत.
सर्वे खूप छान होते सगळे, विठ्ठल, वारकरी, रुक्मिणी.
रुक्मिणी बनले आहेत, काही लहान लहान मुली, मुलं वारकरी बनले आहेत आणि एकदम भारी. कोणी विठ्ठल पण बनलेले आहे, विठोबाचं रूप घेतलेलं आहे आणि खरंच खूप सुंदर दिसतात लहान लहान मुलं.
आणि खूप छान गाणे वगैरे पण छान चालू होते. तर असं वातावरण एकदम छान नैसर्गिक वाटत होतं एकदम, नाही का? छान वाटत होतं एकदम.
छान मस्त वाटलं. ठीक आहे, तर चला घरी जाऊया, बघूया काय करायचं. आमचा नाश्ता वगैरे काय झालेला नाही आहे, सकाळपासून आरविशच्याच मागे आहे आम्ही. तर आता मग नाश्ता वगैरे करायचं, बघू आता काहीतरी प्लॅन करते घरी जाऊन. चला मग. तर ब्रेकफास्टमध्ये काय बनवायचं हे फायनल झालं आहे. विशाल बोलता मस्त इडली बनव आणि चटणी. तर चटणी मी जशी बनवते तशी तुमच्यासोबत शेअर करेल. मी शेंगदाणे भाजत ठेवलेत.
हे शेंगदाणे भाजत ठेवले आहेत आणि इकडे एक बॉईल होत आहेत. ॲक्च्युली ब्रेकफास्ट बोलते ना, ॲक्च्युली विशालला ब्रेकफास्टसाठी एक अंडे उकडून देते मी. आता कसं सकाळी धावपळ असते माझी थोडीफार, मग मला हे बरं पडतं अंडे उकडून दिलेलं. त्यांना बोलली रोजचे अंडे उकडून खात जात आणि तब्येत पण व्यवस्थित राहते Aarvish आणि विशालसाठी. तर मग एक बॉईल करायला ठेवले, Aarvish खाऊन गेला सकाळी. आणि आता इडलीचं कुकर लावून घेते आणि एक साईडला चटणी बनवते. सिंपल साधे बनवणार आहे. आमच्याकडे शेंगदाण्याचं झिरकं बोलतात, तुम्ही शेंगदाण्याची चटणी पण काही जण बोलतात, पण मी शेंगदाण्याचं झिरकं आणि त्याच्यासोबत इडली खूप छान लागते, तर तसंच बनवणार आहे आता. त्याच्यावर होईल फोकस, झूम करा ना याच्यावर. का याच्यामध्ये पकडायला होतं मग? लक्ष द्या जरा व्हिडिओकडे. ब्रेकफास्ट रेडी आहे, विशालचा ब्रेकफास्ट रेडी आहे. तर चटणी बटर बनवण्यासाठी ह्या मिरच्या घेतल्या आहेत मी, हिरव्या मिरच्या. असं ना, शेंगदाणा आणि लसूण थोडंसं बारीक करून घेते. शेंगदाणे पण एकत्रच वाटून घेते याच्यामध्ये. मस्त वाटून घेतले आहेत शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण आणि थोडीशी चिंच टाकली मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. राई छान तडतडली आणि इकडे तुम्ही बघू शकता गरम गरम इडली काढायची अजून ती.
थोडी हळद टाकते मी कलर येण्यासाठी. आणि अशी कोथिंबीर हिरवीगार आहे मस्त. आणि ही कोथिंबीर मस्त या चटणी.
जाऊ नका, 5 मिनिटात 10 मिनिटात शाळा सुटेल तिची.
चला जाऊ मग. तर आम्ही आता निघालो आहोत आरविशला शाळेतून घेऊन येण्यासाठी. आणि मी तर नसते रोज घरी, विशालच त्याला रोज सोडायला पण जातात आणि घ्यायला पण जातात. पण मग मी आज आहे तर मी म्हटलं मी येते. आणि तुम्ही बघितलं असं नाश्ता बनवून ठेवला, आम्ही केला नाही, म्हटलं त्याच्यासोबतच नाश्ता करू असं. तर मग आता त्याला घेऊन येते आणि त्याला तुम्हाला पण दाखवते. सर्व पॅरेंट्स चालले आहेत मुलांना घेण्यासाठी, आम्ही पण चाललोय मग.
Aarvish वाट बघत असेल आमची.
हा नाही झालाय वेळ, अजून 5 मिनिटं आहेत असे, पण वाट तो बघतोच आमची असं.
कधी येणार?
विशालची, माझी नाही, मी नसते रोज. विश हातानेच इडली काढते, तुम्ही बघू शकता. काही चम्मच नाही, काय नाही, हातानेच काढली एकदम मस्त. बघू शकता किती सॉफ्ट झाली इडली, खूप छान झाली. आणि 1 2 3 स्टार्ट. तर रेडी आहे मस्त मस्त गरम गरम इडली आणि चटणी. ॲक्च्युली चटणी म्हणण्यापेक्षा आमच्या भाषेत झिरका आणि इडली. चला मग या तुम्ही पण नाश्ता करायला. झाली आहे संध्याकाळ. सकाळी तुम्ही पाहिलं इडली बनवली होती आणि इडली बनवून मग आम्ही जो जे म्हणजे खाल्ली, इडली खाल्ली, म्हणजे दुपारचं जेवणच झालं ते असं झालं आणि लगेच झोपून घेतलं. झोपून आम्ही उठलो 5:30ला. नंतर मग घरातलं सगळं आवरलं आणि आता संध्याकाळ झालेली आहे. परत संध्याकाळी नाश्त्यामध्ये पण मी इडली फ्राय केली होती, ती खूप छान झाली होती इडली फ्राय, ती पण मस्त खाल्ली. आणि आता छान टाईम एन्जॉय करायचं काम चालू आहे. आता संध्याकाळचा स्वयंपाक, तर काय करायचं स्वयंपाकामध्ये तर बघू. आणि मला तर मंडळी आणि इडली खाऊन झाली, दुपारी थोडं व्हिडिओचं काम केलं, व्हिडिओ तुम्हाला शेअर केला आणि त्याच्यानंतर आता हा व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला आज आरविशची तयारी, सकाळी इडलीचा नाश्ता, जे काही सकाळचं रुटीन आहे सुट्टीच्या दिवसाचं, ते आवडलं असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
लाईक करा, Bye.
Bye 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 bye.